स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor M P Patharkar, mobile number पंच्याहत्तर बावीस पंच्याण्णव पंधरा पंधरा. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू शहरातील सहारा नगरमधील रहिवाशी यांच्या घरी कोणीही नसल्याचा फायदा घेत लोखंडी पेटीत ठेवलेले सोन्याचे दागिने किंमत दोन लाख शहाऐंशी हजार सातशे पंच्याण्णव रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना पंचवीस सप्टेंबर रोजी रात्री साडे अकरा ते सव्वीस सप्टेंबर रोजी पहाटे पाच दरम्यान घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील सहारा नगरमधील रहिवासी तुकाराम आंबुरे यांच्या घरी पंचवीस सप्टेंबर रोजी रात्री साडे अकरा ते सव्वीस सप्टेंबर रोजी पहाटे पाचच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी ते पाऊस पडत असल्यामुळे रात्री झोपण्यासाठी दुसऱ्या घरी गेले असता घराचे कुलूप तोडून लोखंडी पत्राच्या पेटीत ठेवलेले सोन्याचे दागिने किंमत दोन लाख शहाऐंशी हजार सातशे पंच्याण्णव रुपयाचा मुद्देमाल लंपास केल्याप्रकरणी तुकाराम धोंडीबा आंबोरे वय पंचेचाळीस वर्ष यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणऐंशी अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस अब्लिक चार भारतीय न्याय संहिता अन्वये अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट पुढील तपास करत आहेत. Garwa wine and beer, Selu road, Walur. Proprietor K R Sonawane, Walur. Rajhans दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.